नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बरेच दिवस मी व्हिडिओ का टाकलेला नाही, त्याचं कारण मी माझ्या गावी गेले होते सासरी पुसेसावळीला. तिकडं पण आमच्या मामींच्या घराचं बांधकाम चालू आहे आणि त्यामुळं ये जा ये जा सारखे चार पाच वेळा चकरा झाल्या, त्यामुळं मला वेळच मिळाला नाही व्हिडिओ काढण्यासाठी. आणि हे बघा, आज मी व्हिडिओ टाकते. आपला झेंडू बघा कसा हळूहळू फुलायला लागलाय, कळ्या यायला लागल्यात आणि झेंडूची चालली आहे बघा इथं खुरपणी. आणि काल पाऊस थोडासा पडला, जास्त नाही, थोडासा पडला. हे बघा, अशी काही जास्त ओल नाही, थोडासा गारवा झाला तापलेल्या जमिनीला. आणि असं कसं हिरवं हिरवं गार लगेच आज दिसतंय. आबाळी वातावरण आहे पूर्ण, बिलकुल ऊन नाही. आतापर्यंत जे फेब्रुवारी महिन्यापासून जे कडक उन्हाळा होता, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, तो आता कालपासून ऊन नाही, जरा गारवा झालाय. आणि झेंडूमध्ये जे गवत आलंय झेंडूच्या बुडक्यामध्ये जे साईडला, ते खुरपणी चालू आहे. रुपा मॅडम, उजा अक्का, मनीषा ताई ही सगळी महिला आमच्या खुरपताय झेंडू सकाळी सकाळी. सकाळी साडेआठ नऊ वाजल्यापासून खुरपणी चालू आहे. गवत जास्त फारसं नाही, पण जिथे आहे ते पण स्वच्छ करायला पाहिजे. आता फुलं यायची येणार म्हटल्यावर खतबीत घालायचे झेंडूला, म्हणजे जरा लवकर लवकर कळ्या लागतील. आणि हे बघा दिसतंय आता झेंडू फुलायला भरायला लागलाय. हे बघा, अक्षय तृतीयाला थोडीशी फुलं काढली होती सुरुवात म्हणून. तर सगळ्यांना सुट्ट्या लागल्या असतील शाळेला आणि सर्वजण मजा करत असतील. कोण गावाला जात असेल, कोण कुरड्या भातोड्या बनवत असेल, सांडगे पापड, सगळं कुणाचं उन्हाळ काम चाललेलं असेल. आणि आमचं घरातलं पण काम चालू आहे, उन्हाळी काम आणि शेतीवाडीचं काम पण चालू आहे. आणि बरेच दिवस व्हिडिओ न टाकल्यामुळं मला पण करमत नव्हतं आणि एवढ्या उन्हाळ्याचं बाहेर पडून व्हिडिओ काढता पण येत नव्हता. पण आता शेतात आलेली आहे आज आणि व्हिडिओ काढलाय बघा तुमच्या सर्व प्रेक्षकांना बघण्यासाठी. आता आंब्याचे दिवस आहेत, त्यामुळे आता आंब्यांना आंबे पण भरपूर लागले, सगळेजण आंब्याचा स्वाद पण घेत असतील. तर हे बघा, आंब्यांना आंबे पण लागलेले आहेत. आणि बाकीचं आता आपला बाकीचे जे झेंडूचे प्लॉट होते हे बघा दाखवते. हे बघा, हे सगळे करपलेले आहेत, म्हणजे संपलेले प्लॉट आहेत आता हे. ते आता काढायचे आपल्याला, ड्रिपच्या पाईप काढायचे आहेत आणि शेत नांगरून टाकायचे. जे आपल्याला बाकीच्या शेतात सगळे प्लॉट होते ते करपले. आता एवढाच आपला झेंडूचा प्लॉट चालू आहे. आता हे झेंडू बरोबर दुसरा आता बाकीच्या प्लॉटमध्ये आपण दुसरी पण व्हरायटी लावणार आहोत फुलाचीच. ती कोणती लावणार ती पण तुम्हाला सांगते.
तर चला मंडळी, वातावरण आबाळी आहे, आज गारवा आहे पूर्ण. हे बघा आमच्या सगळ्या चिंचा दिसत आहेत. हे बघा विहिरीवरची पिंपरण पण दिसते. तर चला सर्वांनी ह्या वातावरणाचा पण आनंद घ्या. आणि कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांनी काळजी घ्या.